क्रेडन्स ग्रुप ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झालेली पहिली डिजिटल मीडिया प्रेस मीडिया लाईव्ह आपण पाहत आहात प्रेस मीडिया लाईव्ह इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीची आरक्षण सोडत सोळा प्रभागांतील पासष्ट जागांसाठी आरक्षण जाहीर महिलांचा मोठा वाटा अनुसूचित जाती जमाती व मागासवर्गीयांमध्ये कही खुशी कही गम इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी आज नाबा घोरपडे नाट्यगृह येथे आयुक्त तथा प्रशासक सौ पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सोळा प्रभागांतील एकूण पासष्ट जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आरक्षण सोडतीनुसार अनुसूचित जाती जमातींसाठी सहा जागा त्यापैकी तीन महिला इतर मागासवर्गीयांसाठी सतरा जागा त्यापैकी नऊ महिला सर्वसाधारण महिलांसाठी एकवीस जागा अशा प्रकारे एकूण तेहत्तीस जागा महिलांसाठी आरक्षित ठरल्या आहेत आरक्षण जाहीर होताच विविध समाज घटकांमध्ये मिश्र प्रतिक्रिया उमटल्या काहींसाठी आनंदाचा तर काहींसाठी धक्क्याचा क्षण ठरला अनुसूचित जाती महिला तीन जागा प्रभाग क्रमांक एक अ सात अ तीन अ अनुसूचित जाती तीन जागा प्रभाग क्रमांक सहा अ नऊ अ दहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नऊ जागा प्रभाग क्रमांक तेरा अ पाच अ आठ अकरा अ बारा अ सोळा अ सहा ब नऊ ब दहा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग आठ जागा प्रभाग क्रमांक दोन अ चार अ चौदा अ पंधरा अ एक ब तीन ब सात ब सोळा ब सर्वसाधारण महिला एकवीस जागा प्रभाग क्रमांक एक क दोन ब दोन क तीन क चार ब चार क पाच ब सहा क सात क आठ ब नऊ क दहा क अकरा ब बारा ब तेरा ब चौदा ब चौदा क पंधरा ब पंधरा क सोळा क सोळा ड सर्वसाधारण प्रवर्ग एकवीस जागा प्रभाग क्रमांक एक ड दोन ड तीन ड चार ड पाच क पाच ड सहा ड सात ड आठ क आठ ड नऊ ड दहा ड अग्रा ब अग्रा ड बारा क बारा ड तेरा क तेरा ड चौदा ड पंधरा ड सोळा ई आरक्षण सोडतीनंतर शहरात चर्चा रंगली असून आगामी निवडणुकीसाठी स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणे नव्या दिशेने आकार घेण्याची चिन्हे आहेत प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा